नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. बघा, प्रत्येकाला आपल्याला आठवत असेल, जी जुनी मंडळी आहेत पन्नास पंचावन्न वर्षाच्या पुढची, लहानपणी शाळेमध्ये परवंचा म्हणून घेतला जायचा, घरामध्ये स्तोत्र म्हणून घेतली जायची, कविता पाठ करून घेतल्या जायच्या, पाठांतराची एक सवय होती. आणि अगदी समजा पहिलीतला पुस्तक वाच रे म्हटलं की अक्षरशः अख्खं पुस्तकच लहान मुलं तोंडपाठ म्हणत होती. असं एक त्याच्या स्मरणशक्तीला ताण देण्यासाठी म्हणून घरोघरी एक वातावरण होतं. पण पाढे तर कुठपर्यंत, म्हणजे तुम्ही तीस सोडा हो, पावकी दिडकी आवडकी हे सगळं पाठ होतं मुलांना. त्याच्या स्मरणशक्तीला ताण दिला जात होता. आता हे सगळं बदललंय. कॅल्क्युलेटर आले, घरामध्ये कुठलाही साधं गणिताचा हिशोब, बेरीज, वजाबाकी हे सगळ्याला आता कॅल्क्युलेटर हवं आहे. पूर्वी मोबाईल नव्हते आणि लँडलाईन फोन होते, तेव्हा एकेकाला किमान शंभर दोनशे नंबर तोंडपाठ होते. मोबाईल आला, हळूहळू नंबर विसरायला म्हणजे काही गरजच नाही ना, स्मरणशक्तीला ताण द्यायची, लक्षात ठेवायचं. आता स्वतःचा मोबाईल नंबर थांब बघून सांगतो, कारण एकेकाकडे दोन दोन तीन तीन नंबर आहेत. बायकोचा नंबर विचारला, भावाचा नंबर विचारला, काही पाठ नाही. आता काय होतं, आता वय झालंय हो, हे जरा विस्मरण होणारच ना, मग मला हे आठवत नाही, ते लक्षात नाही, नाव आठवेना. आता बघा, त्यात असं म्हटलं जातं की तुम्ही लहानपणी जे तुमच्या मेंदूला ताण देत होतात, खरं म्हणजे अनेक स्तोत्र पाठवते त्याचे अर्थही माहीत नव्हते. आता तुम्ही मोठे झालात आणि तुम्हाला अर्थ कळतोय, मग तर जास्त लक्षात राहायला पाहिजे. पण आपण आपल्या मेंदूला ताणच देत नाही, त्याला काही कामच देत नाही आहे. नुसती माहिती गोळा करतो आम्ही. वाचतो म्हणजे माहिती गोळा करतो. माहिती आणि ज्ञान यात फरक आहे. आता हे जे स्मरण आहे ना, स्मरण राहणं, आपण जर प्रयत्न केला ना तर नक्की आठवू शकतं. पण आम्ही आमच्या मेंदूला ताणच देत नाही. माझ्या एक परिचयातले गृहस्थ होते, वयस्कर होते, आमच्या मित्रांचे एक नातेवाईक होते ते, त्यांच्याकडे सहज घरी गेलो होतो, ते नातेवाईक आलेले होते आणि ते म्हणाले की आम्हाला आमच्या शाळेमध्ये आमच्या शिक्षकाने, त्यांचं वय होतं नव्वद, संपूर्ण जग, जगातले देश आणि त्या देशाच्या राजधान्या असं पाठ करून घेतलं होतं. मग त्यांना म्हणलं, कमाल आहे तुम्हाला तर ते त्यावेळेला हे केलं, तुम्हाला आठवतंय? हो म्हणाले. का सोपं आहे? हो म्हणले. एक खंड घ्यायचा, त्या खंडातल्या देशाचा सिक्वेन्स आणि राजधानीचा सिक्वेन्स. नव्वदाव्या वर्षी त्या गृहस्थाने संपूर्ण जगातले जेवढे राष्ट्र आहेत त्या म्हणजे सगळे खंड, सगळे देश आणि सगळ्या देशांच्या राजधान्या सांगितल्या, एकही चुकलेली नव्हती. म्हणजे मेंदूला ताण दिलं तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात राहतात. आता हे जे आहे ना, आम्ही मेंदूला ताणच देत नाही. दोन गोष्टी आहेत, स्मरण राहणं आणि विस्मरण. हे देखील ना खरं म्हणजे देवाने दिलेली एक फार मोठी आपल्यावरती म्हणजे कृपा केली देवाने आपल्याला की विस्मरण आपल्याला करताय. कारण नाहीतर बघा की कॉम्प्युटरची हार्ड डिस्क जर भरली ना, मग त्याचे रॅम वाढावे लागतात, हो की नाही? तिकडे मग डिलीट मारावं लागतं. आपल्याकडे काही काही जण अनेक गोष्टी डिलीट होत असतात. अनेक जण असे आहेत की त्यांना काही लक्षातच नसते. सकाळी एखादी गोष्ट केली की संध्याकाळी त्यांना काही माहीत नसते. कधी कधी हे चांगलं पण असतं. पण काय विसरावं, काय लक्षात ठेवावं, म्हणजे आपल्यातल्या घटना ज्या आहेत ना, कोणीतरी तुम्हाला शिव्या दिल्या, कोणीतरी रागराग केलं, विसरून जा. ते विस्मरण महत्त्वाचं आहे. पण तुमचं कोणी कौतुक केलं, एखादी गोष्ट चांगलं आहे, इतरांचं चांगलं, ते मात्र लक्षात ठेवलं पाहिजे. कोणाचा वाढदिवस लक्षात ठेवला जातो, कोणाचा लग्नाचा वाढदिवस, हे लक्षात ठेवा, हे चांगलं आहे. यातनं संपर्क वाढतो, यातनं माणसाची आपुलकी वाढते, एकमेकाबद्दलचा स्नेहभाव वाढतो. म्हणजे काय आहे, स्मरण विस्मरण हे जे दोन गोष्टी दिल्या आहेत आपल्याला, यातलं सुखावह काय आहे आणि दुःखदायक काय आहे. होतंय उलट माणसाला. माणूस लक्षात काय ठेवतो माहितीये का? कोणीतरी तुम्हाला रागवले, कोणी तुम्हाला शिव्या दिल्या. हो, माणसं हे कधी लहानपणी तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी कोणीतरी काहीतरी बोललेलं असतं, भांडलेलं असतं. नाही, त्याचं माझं जमत नाही का, अमुक अमुक साली ना त्यांनी मला असं केलं होतं. झालं ना बाबा, त्यावेळची परिस्थिती वेगळी असेल, त्या माणसाचा काहीतरी राग असेल, तुला बोललं असेल, कशाला ठेवतो लक्षात? त्या माणसाने ठेवलेलं नसतं लक्षात, पण तू का लक्षात ठेवतो? हे जर केलं ना तर आपले अनेकांचे अतिशय उत्तम संबंध निर्माण होऊ शकतात. अनेकांच्या नातेसंबंधामध्ये हीच अडचण आहे. या गोष्टी करता येऊ शकतात, यात अवघड काही नाही आहे. पण यासाठी लागती ती इच्छाशक्ती. मला सकारात्मक दृष्टीने बघायचं आहे आयुष्याकडे. मला जे परमेश्वराने आयुष्य दिले, इतरांच्या उकाळ्या पाकाळ्या काढायसाठी दिलेलं नाही.
मी जो एक पृथ्वीतलावर आलोय तो एक आनंदानं राहणार आहे, आनंदानं जगणार आहे. परमेश्वराने मला जी जगण्याची संधी दिली आहे त्याचं परमेश्वराप्रती आभार मानत मी आनंद घेणार आहे, असं ठरवायला हवं. असं जर ठरवलं ना तर मग आपण सकारात्मक पद्धतीने विचार करतो. मग आपोआपच जर सून असेल तर तिला मुलीच्या भावनेने आपण बघायला लागतो. जावई असेल तर आपल्या मुलाच्या भावनेने त्या जावयाकडे बघायला शिकतो. हे होऊ शकतं, फक्त गरज आहे ती आपल्या जगण्याची सकारात्मकता वाढवण्याची. आज समाजामध्ये सर्वात मोठी समस्या असेल तर नकारात्मकता अतिशय वेगाने वाढते आहे. माणसाला निवांतपणा मिळाला, एकांत मिळाला की माणसं स्वतःची काय स्वतः चुकलो, काय दुरुस्त व्हायला हवं याचा विचार न करता त्या एकांतपणाचा उपयोग माझ्या शेजारी पाजारी कसे चुकले, माझे नातेवाईक कसे चुकले, माझा नवरा कसा चुकला, माझी बायको कशी चुकली, माझा सासरा कसा चुकला, माझी सासू कशी चुकली, याच विचारात अडकलेली आहेत. आणि मग शेंबडात माशी गुंडाळावी तसं त्याच ठिकाणी आम्ही अडकून पडलेलो आहोत. रिंगण तोडून वर्तुळाच्या परिघाच्या बाहेर जाण्यासाठी जी एक वृत्ती लागते ती वृत्तीच आमची तयार होत नाही आणि त्यामुळे मग आम्ही संकुचित विचार करायला लागतो. विचाराची व्यापकता आपल्यात येत नाही. गरज आहे ती आपल्या विचारातला संकुचितपणा सोडून व्यापकतेकडे वाटचाल करण्याची. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.